मराठी कविता-तू या कष्टाच्या वाटेवर मी एकटा होतो, या कष्टाच्या वाटेवर मी एकटा होतो. तू दिलेली साथ यादगार आहे. तू मला नेहमी दिलेली साथ माझ्यासाठी यादगार आहे. कधी रागावलो, कधी रुसलो, तू मला सांभाळून घेतलंस. कधी रागावलो, कधी रुसलो, तू मला सांभाळून घेतलंस. कोणी पैसा पाहून साथ सोडली, कोणी नोकरी पाहून साथ सोडली. कोणी पैसा पाहून साथ सोडली, कोणी नोकरी पाहून साथ सोडली. तू फक्त हृदय आणि स्वभाव पाहून साथ दिली. तू फक्त हृदय आणि स्वभाव पाहून साथ दिली. तू माझ्या शिक्षणाची, तू माझ्या घराची काळजी घेतली. तू अशीच साथ दे, मी हा हरलेला डाव तुला पुन्हा जिंकून दाखवेन, तुला पुन्हा जिंकून दाखवेन. तुझी प्रेमळ साथ माझ्यासाठी खूप खास. कुणी तुझी आठवण करो किंवा न करो, मी मात्र माझ्या कवितेच्या माध्यमातून तुला आठवत राहील, तुला आठवत राहील.